नमस्कार, मी Mayur Jadhav. आपल्यासोबत अ, थोडा अ, जे भरती प्रक्रिया करून जे पोरं एक दोन मार्कांना राहिलेले आहेत त्यांच्यासोबत ही जी समाज व्यवस्था ज्या पद्धतीने वागते त्याचं काही तुम्हाला उदाहरणं सांगतो मी. तर काय झालंय, पाठीमागच्या भरतीमध्ये अ, मुलांना अथांग प्रयत्न करून देखील त्यांना यश संपादन झालं नाही. मग ते यश संपादन न झाल्यानंतर मुलं एक दोन मार्कानंतर एक दोन मार्कात राहिली, काही मुलं वेटिंगला पडली. त्या वेटिंगला पडलेल्या मुलांना ही समाज व्यवस्था व्यवस्थित जगू देत नाही. समाज व्यवस्थेमध्ये एकच आता रूढ चालू आहे की बाबा जो सक्सेस, ज्याच्या हातात काहीतरी यश आहे तो समाजाचा, आणि ज्याच्यामध्ये हातामध्ये काहीच नाहीये तो निरर्थक. पण मला ह्या समाजाला सांगायचं आहे, त्या मुलानं शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्न केलेले असतात. शेवटी यश आणि अपयश हे माणसाच्या आयुष्यामध्ये ठरलेलं आहे. कधी यश मिळत असतं, कधी यश मिळत नसतं. पण या दोन गोष्टींचा जो मुलगा सामोरं जातो त्याला या समाजानं दाद दिली पाहिजे. परंतु तसं न होता ही समाज व्यवस्था त्या मुलांना निरर्थक समजते. ती मुलं आपल्या प्रयत्नाशी प्रामाणिक असतात, आपल्या आईवडिलांशी प्रामाणिक असतात, कसोटीने जिद्दीने प्रयत्न करत असतात. सकाळी सहाला उठणं, साडेपाच सहाला उठून त्यांचा तो नित्यक्रम असतो, ग्राउंड करणं, त्याच्यानंतर साडेनऊ वाजता आपला सगळा डिनर बिनर करून नाश्ता वगैरे करून साडेनऊ लायब्ररीत अभ्यासिकेत येणं. अभ्यासिकेमध्ये साडेचार पाच तास काय असेल तो अभ्यास करणं, पुन्हा संध्याकाळी जाणं, सहा साडेसहा वाजता पुन्हा ग्राउंडवरती उभं राहणं, अशा या सगळ्या परिस्थितीमधून सगळं करून ज्यावेळेस भरती प्रक्रिया येते, भरती प्रक्रिया आल्यानंतर ना फॉर्मची दगदग चालू होते, फॉर्म भरतात, ह्या सगळ्या प्रोसेस करून मुलं भरतीला उतरतात. आणि काही अवघ्या मार्गांना एक दोन मार्कांना जी मुलं अपयशी ठरतात त्यांना हा समाज निरर्थक म्हणून घोषित करतो आणि ज्यांना यश संपादन झालंय त्यांना शाब्बास म्हणून घोषित करतो. तरी समाजाची रीत आज चालू रूढीला आणि चालू परंपरेला पटणारी नाहीये, अनिंदनीय आहे. मला ह्या ठिकाणी एकच सांगायचंय, जो मुलगा अपयशी ठरलाय तो काही त्याच्या चुका असतील, एक दोन टक्के चुका असतील, परंतु त्यानं प्रयत्न प्रामाणिक केले होते, त्या प्रयत्नानं त्याला यश मिळालं नाही. पण त्यानं खचून न जाता पुन्हा नव्याने तयारीला लागावं, पुन्हा नवी उमेदीनं तयारीला लागावं. कारण हा समाज हा फक्त येणाऱ्यांना जाणतो, जाणाऱ्यांना विचारत नाही. ज्याच्या हातामध्ये काहीतरी आहे त्यांना समाज किंमत देतो. समाजाला मला एकच सांगायचंय, समाज व्यवस्थेमध्ये जगत असताना उन्नीस बीस हा प्रकार राहतो. फक्त जगणाऱ्या लोकांना तुम्ही जे करतात त्यांना करू द्यात, जे निरर्थकपणे हिंडतात त्यांना तुम्ही कधीही बोलत नाही. आणि हा आजकालच्या सांगायचं झालं समाज व्यवस्थेमध्ये मुलींचं, आजकाल जे मुलगा प्रामाणिक प्रयत्न करतात, आपल्या यशापर्यंत जाण्याचा प्रयत्न करतात, आई वडिलांच्या कष्टाचं ज्यांना चीज करावं असं वाटतं, अशा मुलांसोबत मुली जायला तयार होत नाहीत. पण जो मुलगा पन्नास रुपयाचं पेट्रोल टाकून आपल्या आई वडिलांपासून पैसे घेऊन कॉलेजला ऍक्शन मारतो, व्याजावरती गाडी काढतो, अशा मुलांसोबत मुली निढळपणे निघून जातात. पण जो मुलगा प्रामाणिकपणे कष्ट करतोय त्या मुलांसोबत मुली जायला तयार नाहीयेत. का एवढी समाज व्यवस्था का ढासळली? आणि आई वडिलांच्या पण अपेक्षा, जो मुलगा होतकरू आहे त्या मुलालाच माझी मुलगी द्यायची आहे. जो मुलगा त्यांना फक्त हाच मुलगा होतकरू वाटतो, जो मुलगा सरकारी जॉबला आहे, कुठं प्रायव्हेट शिक्षणमध्ये वीस हजार रुपये कमवतोय किंवा काहीतरी करतोय, हा मुलगा त्यांना सक्सेस वाटतो. पण जी मुलं बाबा अभ्यासातून खचलेले आहेत, ज्यांना नवीन उमेद पाहिजे असते, नवीन जोडीदार चांगला पाहिजे असतो, त्यावेळेस त्यांना काही प्रयत्न केले असतील, त्यासाठी त्यांचं चालू काम असतं बाबा आईवडिलांना मदत करणं, काही गोष्टी करणं, त्याचबरोबर कुठेतरी एक दोन चार पैसे कमवणं. अशा मुलांना आपण विरोध करतो का? तर तो मुलगा निरर्थक आहे, पंधराशे रुपयात होतं काय, अशा गोष्टी आई वडील रुजवतात मनात आणि त्या मुलाला मुली देत नाहीत. पण ज्यावेळेस एखादा मुलगा गाडीवरती फिरून गांजा गुटखा खाऊन आपल्या मुलीला घेऊन जातो, त्यावेळेस आईवडिलांना ते पचून जातं का? ही समाज व्यवस्था त्यावेळेस समाज व्यवस्था दिसत नाहीये का? मला या ठिकाणी एवढंच सांगायचंय, समाज व्यवस्थेमध्ये जगत असताना सर्वांना समान वागणूक द्या. उच्च नीच, जिंकलेला हरलेला ह्या सगळ्यांच्या सोबत घेऊन समाज व्यवस्था चालली पाहिजे, तेव्हा कुठे तर हा समाजामध्ये चांगली उन्नती होईल. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.